युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात यूपीआय ठप्प झालंय. यामुळे थेट बँक खात्यांमार्फत होणारे आर्थिक व्यवहार बंद झाले आहे. गूगल पे, फोन पे आणि पेटीएम यांच्यासह अनेक ॲपचा यूपीआय प्लॅटफॉर्म हा बंद पडलाय. त्यामुळे आता मोबाईलद्वारे झटपट आर्थिक व्यवहार करणाऱ्यांची मोठी पंचायत झाली आहे. दुपारी National Payments Corporation of India अर्थातच एनपीसीआय यांनी त्यांच्या अधिकृत हँडलवरून एक्स पोस्ट करून यूपीआय ठप्प असल्याचं जाहीर केलंय. यूपीआय ठप्प झाल्यामुळे ऑनलाईन आर्थिक व्यवहार करणाऱ्यांचे मोठे हाल होत आहे. सर्व ऑनलाईन आर्थिक व्यवहार बंद झालेत. दुपारपासून देशभरातून मोठ्या संख्येने तक्रारी येण्यास सुरुवात झाली असून ऑनलाईन आर्थिक व्यवहार खोळंबल्यामुळे आता गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. अवघ्या काही दिवसात दोन वेळा यूपीआय ठप्प झाल्यामुळे आता उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.